नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 11 ऑगस्ट 2025. आज जे आपलं FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजमध्ये दोन ग्रेड राहतात, C1 व C2, त्या दोन राशी आज आपल्या मार्केटमध्ये 5 रुपयापासून 70 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्यासमोर जो C2चा माल आहे तो 10 रुपयाने गेलेला आहे. दाखव, त्यामध्ये ह्या टाईपचे फ्रूट आहेत. त्यानंतर जो C1 जो आहे आपला तो 45 रुपये किलोने गेलेला आहे, जो लॉट आपण बघतोय तो. त्यामध्ये हे पाहू शकता तुम्ही डागेवाले फ्रूट, ह्या टाईपचे फ्रूट आहेत. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये ज्यामध्ये खरड्यामध्ये दोन राशी येतात, B1 व B2. हा खरडा आपल्या आज मार्केटमध्ये 45 रुपयापासून 105 रुपयेपर्यंत ते 110 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यामध्ये B1 व B2 दोन राशी येतात. जी B2ची रास आहे ती 30 ग्रॅमपासून 200 ग्रॅमपर्यंत आणि जी B1ची रास आहे ती 200 ग्रॅमपासून 400 ग्रॅमपर्यंत येते. त्यानंतरची जी रास येते ती गोटीची रास येते, 5 नंबरची रास. ती आज आपल्या मार्केटमध्ये गोटीची रास 25 रुपयेपासून ते 55 रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती आपली 4 नंबरची रास आहे. तुम्ही पाहू शकता, ही 4 नंबरची रास आहे. ही 4 नंबरची रास 55 रुपयाने गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये 4 नंबरची जी रास आहे ती सरासरी ती 55 रुपयापासून ते 80 रुपयेपर्यंत गेलेली आहे. तुम्ही याची साईज पाहू शकता. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हलका टिपका पण आहे. त्यानंतरची जी रास येते ती 3 नंबरची रास येते. 3 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 85 रुपये ते 120 रुपयेपर्यंत गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, जे आता आपण ज्या राशी समोर उभा आहे ती रास सरासरी 85 रुपयाने गेलेली आहे. याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी रास येते ती 2 नंबरची रास येते. 2 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 120 रुपयापासून 135 रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी रास येते ती 1 नंबरची रास येते. जी रास आज आपल्या मार्केटमध्ये हायेस्ट 150 रुपयाने गेलेला आहे. ती रास आपल्या मार्केटमध्ये आज 125 रुपयापासून 150 रुपयेपर्यंत गेले. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये हलका टिपका पण आहे. धन्यवाद. बांधवांनो, आता आपण पाहू शकता, आता आज थोडा व्हिडिओ बनवण्यासाठी लेट झाला, तोपर्यंत हा माल सगळा व्यापाऱ्यांच्या गाळ्यावर येऊन गेलता. त्यामुळं मी विचार केला की थोडा आपण गाळ्यावर जाऊन शेतकऱ्यांना माल दाखवावा, कारण त्यांना एक चांगली रेंज समजून येईल. मी जिथं आलेलो आहे तुम्ही पाहू शकता, हा 4 नंबरची रास आहे, ते 80 रुपयाने गेलेले. तुम्ही पाहू शकता, ही त्याच्यामधली साईज आहे. त्यानंतर मित्रांनो, ही 3 नंबरची रास आहे. 3 नंबरची रास 110 रुपयाने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, याची साईज पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो. कट कर. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे ती 130 रुपयाने गेलेली आहे. तुम्ही माल पाहू शकता, इथं साईज पण पाहू शकता, मीडियम साईज माल आहे.
कट कर. त्यानंतर जी एक नंबरची रास आहे, ते एक नंबरची रास 150 रुपये गेलेली आहे ह्याच मालाची. शेतकरी बांधवांनो, उत्तर भारतात मागच्या आठवड्यामध्ये पाऊस चालू होता, त्यामध्ये माल त्यामुळे पुढे विकत नव्हते, माल पुढे सरकत नव्हता. पण सध्या तरी पाऊस थांबल्यामुळे पुढे माल सरकत आहे, मालाची विक्री चांगली होत आहे. आणि शेतकरी बांधवांना एक शंका होती की रक्षाबंधन नंतर मालाचे भाव कमी येतील का काय, पण सध्या तरी आज जसं मार्केट आम्ही पाहतोय की आज मार्केट 5 रुपयाने तेजीमध्ये आहे. तरी माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की प्लॉटवरती माल न रोखता त्यांनी मालाचे हार्वेस्टिंग करून तुम्ही मार्केटमध्ये माल आणू शकता. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, आमच्या हेल्पलाईन नंबरशी, अदरवाईज जे आमचे जे FruitXचे अधिकारी आहेत, जे तुमच्या फील्डवरती येतात, तुमच्या प्लॉटवरती येतात, तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, त्यांच्याशी संपर्क करा आणि आजच स्लॉट बुकिंग करा. धन्यवाद.